Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शनिवारी जया एकादशी आहे. जया एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करायची असते, तर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी बघा, जया एकादशीला आपल्याला काही सेवा करायची असतात. त्या सेवा केल्याने काय होतं की ते प्रसन्न होतात आणि प्रसन्न झाल्यानंतर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आपल्याला या दिवशी त्यांच्या प्रती आपली असलेली कृतज्ञता व्यक्त करायची असते, म्हणजे आभार व्यक्त करायचे असतात. या दिवशी आपण जर काही छोट्या छोट्या सेवा केल्या तर आपलं आयुष्य खूप सुखी होऊ शकतं. आपल्या मागच्या जन्मांच्या पापांचा नाश होऊ शकतो. भूतपिशाचं बाधा आपल्याला कधी होणार नाही. पुढच्या जन्मी आपल्याला काही दुःख भोगावं लागणार नाही. जे मागच्या जन्माचं आपल्याला भोगावं लागतंय तर ते पुढच्या जन्मात आपल्याला भोगावं लागणार नाही आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती होईल. मागच्या जन्माचे जे काही कर्म आहेत किंवा या जन्माचे जे काही दोष आहेत तर त्याचं आपल्याला या जन्मात बरंच काही दुःख भोगावं लागतंय, तर ते भोग हळूहळू कमी व्हावे आणि आपलं आयुष्य सुखमय व्हावं, आपल्या आयुष्यात सुख यावं, दुःख संकट आपल्या आयुष्यात निघून जावे, यासाठी आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर आपल्याला काय काय सेवा करायची आहे त्याबद्दल मी आज थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. सगळ्यात आधी सकाळी थोडं लवकर उठायचा प्रयत्न करा आणि उठल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंचा अभिषेक करायचा. आता तुमच्याकडे मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती सगळ्यांकडे असते. बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची तांबडात पंचामृताने किंवा तिळाने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने नंतर तिळाने अभिषेक केला तरी देखील चालेल. आधी पाण्याने पंचामृताने नंतर तीळ टाकून अभिषेक करायचा आहे. या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे, म्हणून तिळचा अभिषेक नक्की करा. आणि अभिषेक झाल्यानंतर त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र घाला तुमच्याकडे असतील तर. कणेरचं फूल त्यांना अर्पण करा, बेसनचे लाडू अर्पण करा, पिवळी मिठाई अर्पण करा, काहीतरी अर्पण करायचा प्रयत्न करा. आणि जर तुमच्याकडे कण्हेरचं फूल नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाची कुठलीही फुलं त्यांना अर्पण करू शकतात. आपल्याला भगवान विष्णूंसोबत या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते. तर आपल्याला काय काय करायचं आहे, आता पूजा तुमची झाली, तुम्हाला जर वेगळी पूजेची मांडणी करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता, नसेल करायची तर देवघरात पण तुम्ही बाळकृष्णांना ठेवू शकता. तर हे सगळं झाल्यानंतर आता मी जे काही तुम्हाला पठण करायला सांगणार आहे ते तुम्हाला दिवसभरातनं कधीही करता येणार आहे, म्हणजे सकाळीच करायचं असं काही नाही. बघा, एकादशीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे, म्हणून या दिवशी काही मंत्र स्तोत्र याचं जर आपण पठण केलं, जप केला तर आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी सुरळीत होतात. कारण आपलं आयुष्य हे दोषांनी भरलेलं आहे आणि आपल्या घरात वास्तुदोष, पितृदोष काही ना काही असतं. त्यामुळे काय होतं की आपल्या घरात आजारपण सुरू असतं किंवा सततच्या कटकटी या सुरू असतात. आपल्या घरात शांतता राहावी यासाठी आपल्याला अशा विशेष दिवशी काहीतरी सेवा करायची असते आणि आपल्याला माहिती आहे भगवान विष्णू हे आपले पालनहार आहे, त्यांची सेवा केली तरच आपल्याला या जन्मात काहीतरी मिळणार आहे. तर आता सेवा काय करायची, तर तुम्हाला विष्णू सहस्रनाम याचं पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे, पंधरा ते वीस मिनिटं लागतील याचं पठण करायला. तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी केव्हाही करू शकता. आणि यानंतर विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. अगदी छोटासा मंत्र आहे. या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायची आहे. तुळशीच्या माळ्यावर तुम्हाला याचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्ही करून बघा. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे जे दोन मंत्र आहेत ना भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची, अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजे तुमचे जर आर्थिक परिस्थिती चांगली नसेल, तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, या दोघं मंत्रांचा तुम्ही एकशे आठ वेळा रोज जप करू शकता. नसेल शक्य तर या दिवशी करायचा प्रयत्न करा. आणि हे एक आहे व्यंकटेश स्तोत्र. फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, इथून इतकं आहे, फक्त एवढं आहे बघा. आता मी तुम्हाला का दाखवते व्यंकटेश स्तोत्र, नेहमी मी सांगत असते की तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, अतिशय प्रभावशाली आहे. पण तुम्हाला मी का दाखवते की एकच पेज आहे, तेवढं एक पेज आपल्याला वाचायला काही वेळ लागणार नाही. तर तुम्ही वाचून बघायचं पठण तुम्ही करून बघा, खूप म्हणजे अतिशय दिव्य अनुभव आहेत याचे. व्यंकटेश स्तोत्रावर मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत, तर तुम्ही ते व्हिडिओ सुद्धा बघू शकता. भगवान विष्णूंची एक मी प्लेलिस्ट केलेली आहे, तर त्यात जाऊन तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अधिष्ठान कसं करायचं ते बघू शकता. अगदी म्हणजे पैशांचे किती तुमचे प्रॉब्लेम असो ते सॉल्व्ह होणार आहे. करोडोंचं तुमचं कर्ज असो तर ते सुद्धा तुमचं फिटून जाणार आहे. तर ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे. नाही झालं तुमच्याने विष्णू गायत्री मंत्र तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा, सोळा वेळा, एकवीस वेळा काहीतरी जप करायचा प्रयत्न करा. आणि अजून एक आहे ते म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत. आता भागवतचं आपण पारायण जर करायचं म्हटलं तर तो ग्रंथ खूपच मोठा आहे, तो ग्रंथ आपल्याने पठण होत नाही. तर हा ग्रंथ आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी की छोटा करून देणे, ते जे अध्याय आहे ते छोटे छोटे त्यांनी करून दिलेले आहे. आता तुम्ही म्हणणार की ताई आता हा तर खूप मोठा ग्रंथ आहे, आम्ही हा कसा पठण करायचा, वेळ निघणार नाही, पण आपल्याला काढावा लागतो. तर मी तुम्हाला कसं सांगते की म्हणजे हा ग्रंथ आहे, यात चौदा स्कंद आहेत, तर तुम्हाला सात स्कंद सकाळी वाचायचे, सात स्कंद सायंकाळी वाचायचे. तुम्ही हाफ हाफ सुद्धा करू शकता, असं काही नाही की म्हणजे एका बैठकीतच सगळे वाचायचे. तुम्ही याचं पठण करून बघा भागवतचं, अगदी म्हणजे इतकं प्रभावशाली आहे. प्रत्येक एकादशीला याचं पठण करत जा तुम्ही, तुम्हाला खूप म्हणजे खूप छान अनुभव येणार. जोपर्यंत तुम्ही अध्यात्मात येणार नाही, तुम्ही असं काही अध्यात्मात येणं म्हणजे काय असतं की देवाचं काहीतरी थोडंफार मंत्र स्तोत्र म्हणा किंवा एखाद्या देवाची काहीतरी साधना करणं, याला म्हणतात अध्यात्मात येणं. तर जोपर्यंत तुम्ही या गोष्टी करणार नाही तोपर्यंत तुम्ही अध्यात्मात येणार नाही. देवपूजा करून आपण अध्यात्मात येत नाही, तर या गोष्टी आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. अशा छोट्या छोट्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि अजून एक आहे, ते माझ्याकडे नाही आहे, विष्णू सहस्रनामावली, त्यात भगवान विष्णूंची एकशे आठ नावं आहेत, तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ती कशी घ्यायची, तुळस घ्यायची, तुळस या दिवशी तोडायची नाही, आदल्या दिवशीच तोडून ठेवायची. आणि तुळशीचं एक एक पान घ्यायचं, एक पान अर्पण करायचं, म्हणजे एक नाव घेतलं, एक पान अर्पण केलं, दुसरं नाव घेतलं, दुसरं पान अर्पण करायचं, असे एक एक नावं घेत एकशे आठ नावं घ्यायच्यात आणि एक एक पान तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं. ही सुद्धा भगवान विष्णूंची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. हे माझं जुनं आहे विष्णू सहस्रनाम. आता नवीन जे विष्णू सहस्रनाम येतं तर त्यात गुरुमाऊलीने काय केलेलं आहे की विष्णू सहस्रनाम प्लस त्यात विष्णू सहस्रनामावली आहे. माझा जुना आहे त्यामुळे ते माझ्याकडे नाही आहे. तर तुम्ही आता नवीन जर घेणार असाल तर तुम्हाला दोघं त्यात येऊन जाणार आहेत. तर मी तुम्हाला या सगळ्या अतिशय प्रभावशाली सेवा सांगितलेल्या आहेत. आता यातल्या तुम्हाला ज्या जमतील त्या पण तुम्ही करू शकता. असं काही नाही म्हणजे मी सगळं सांगितलं तर सगळंच करायचं, जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही करू शकता. तर तुम्ही हे ग्रंथ नक्की आणा. हा जो ग्रंथ आहे नित्यसेवा, हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. यशाची गुरुकिल्ली, हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरात असणं खूप गरजेचं आहे. इतके छान छान मंत्र स्तोत्र यात दिलेले आहेत, तर तुम्ही नक्की हा ग्रंथ आणा आणि काहीतरी मी जेव्हा जेवढी सांगितली सेवा त्यातले थोडंफार काहीतरी करायचा प्रयत्न करा. सेवा केली की त्याचं फळ आपल्याला हे नक्की मिळत असतं, म्हणून या छोट्या छोट्या सेवा तुम्ही करत चला. आता ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या त्यातल्या ज्या जमतील त्या करा, ज्या नसतील तुम्हाला शक्य तर त्या तुम्ही मोबाईलवर लावून द्या किंवा टी व्हीवर लावून द्या. कमीत कमी श्रवण करायचा प्रयत्न करा. बघा, वास्तू ही तथास्तू म्हणत असते, आपल्याला माहिती आहे आपल्या घरात वास्तू पुरुष आहे, तर तो प्रत्येक गोष्टींना आपल्या तथास्तू म्हणत असतो. म्हणून ज्या गोष्टींचं आपण घरात पठण करतो ना, ज्या गोष्टी आपल्या घरात होतात तर त्याच गोष्टींचं तो त्याला तथास्तू म्हणत असतो. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी का पठण करायच्या असतात, जेव्हा आपल्या तोंडातनं ते शब्द निघतात त्याला तो तथास्तू म्हणतो. म्हणून आपली जागा ही पवित्र होत असते आणि आपली वास्तू आपल्याला पवित्र करणं खूप गरजेचं आहे. सेवा करा, त्याचा मेवा तुम्हाला मिळणारच आहे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी टाईप करायला विसरू नका. आणि खाली जाऊन प्लेलिस्ट चेक करू शकता तुम्ही, प्लेलिस्ट पण केलेली आहे मी, वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही तिथे बघू शकता. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला जे मी नवीन व्हिडिओ करते तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.